हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ही पुऱ्या मापाची हरियाणा क्वालिटीची दुसऱ्या हाताची एकदम गॅरंटेड चौदा लिटर दूध क्षमतेची म्हैस आज पंढरपूर येथील शेतकऱ्यांनी खरेदी केलेली. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम मोठी मापाची म्हैस असल्यामुळं तिला एकदम लांबून कॅमेऱ्यात दाख दाखवू राहिलो आपण. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी खरेदी झाल्या. भाऊ नमस्कार, जवळ या.
नमस्कार,
पूर्ण नाव सांगा
मी बाळासाहेब रामचंद्र खुळे, राहणार नेमतवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुमचं, सांगा
सुखदेव गंगाराम बसू.
तुमचं.
महादेव पंढरीनाथ लोंढे.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आज ह्या दोन म्हशी आपल्या शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत, एकदम खात्रीशीर. आणि ज्यांच्या खरेदी केल्या, पुढे या भाऊ जा. आज ह्या माणसानी एकदम आनंदाने एकदम त्यांची लाडकी म्हैस आज पंढरपूरच्या शेतकऱ्याला हौशेने दिलेली आहे. त्यांना आपण विचारू त्यांनी तिचा खुराक कसा ठेवला होता. भाऊ नमस्कार, रोजचा खुराक किती देत होती तिला?
नमस्कार. तीन किलो रोजचा संध्याकाळ.
तीन किलो रोज सकाळ संध्याकाळ. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम हौशेने त्यांनी म्हैस मिळी केवढ्याला दिली यांना,
एक लाख तीस हजार.
बरोबर आहे का? शेतकरी मित्रांनो पाहू शकता, कुठलाही खोटारडपणा नाही.
त्याच्यातून ना दादा
एक लाख तीस हजाराला एक लाख तीस हजाराला ही म्हैस दिलेली पुऱ्या मापाची, एकदम गॅरंटेड व्यवहार, अंगाची सडाची बोली एकदम खात्रीशीर दिली. अंगाची सडाची आपण बोली दिलेली त्यांना.
सगळी जबाबदारी आपली, कधी या बाजारात.
ओके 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 ओके. पाहू शकता, ही दुसरी म्हैस एकदम खात्रीशीररित्या घोडेगाव बाजारात खरेदी झालेली आहे. भाऊ ही कशी घेतली?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजाराला ही तिसऱ्यांदा खाली होणारी म्हैस अंगाच्या सडाच्या बोलीत खरेदी झालेली. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत नेहमीच खात्रीच्या म्हशी आणि एकदम गॅरंटेड म्हशी खरेदी होत असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. मामा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एक नंबर तुमचा व्यवहार आहे, काही अडचण नाही, काही सुद्धा नाही.
काही अडचण, काही बळजबरी, काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्याला? जो गैरसमज पसरलेला तो सांगा आधी.
काय होतंय, आमच्या अं, गोट्याने जे म्हशी आहेत त्या म्हशी घ्यायला गेलं की किमती अव्वा का सव्वा सांगतात
हां हां हां. आणि घोडेगावला जाऊ नका म्हणतेत.
आणि म्हणते घोडेगावला जाऊ नका आणि इथं म्हशी अं, तुम्ही आणल्या तर अं, शेट होत नाहीत.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, अनेक अनेक गैरसमज पसरलेले आहेत घोडेगाव बाजारबद्दल, पण बाप तो बाप आहे.
परंतु
घोडेगाव मार्केट महाराष्ट्रात एक नंबर आहे. खात्रीशीर म्हशी, गॅरंटेड व्यवहार आणि कुठलीही बळजबरी नाही. ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. हां बोला.
आणि गणेश भाऊनी आम्हाला एक नंबर सहकार्य केलं.
हां हां हां
रात्रीपासून आत्तापर्यंत म्हशी भरण्यापर्यंत पूर्ण सहकार्य आम्हाला केलं.
हां हां. एकदम गाडीत भरून पावत्या बिवत्या करून सगळं व्यवस्थित, कुठली अडचण नाही.
गाडी भरून पाठवले, कुठंही आम्हाला काही सुद्धा अडचण येत नाही.
पावत्या दाखवा, पावत्या दाखवा.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण समाधान झालेलं आहे शेतकऱ्याचं. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमचे संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. Harshvardhan dairy farm.